दुःखदायक वातावरणात म्हणावं लागतं. वीस वर्ष तुम्हाला सांभाळलं, त्याचे उपकार मानण्याऐवजी आपण जर या ठिकाणी येवलेकरांना नावं ठेवत असता, या मतदारांना प्रत्यक्ष अप्रत्यक्ष कुठेतरी धाक दपटशाही होईल अशा पद्धतीने जर वागणार असाल तर हा मतदारसंघ इतका लेचापेचा नाही. निश्चितच करून तुम्हाला येत्या वीस तारखेला तुम्हाला या ठिकाणावरनं मुंबईला परत पाठवण्याशिवाय राहणार नाही आणि ते निश्चित मतदारांनी ठरवलेलं आहे. त्यामुळे तुम्ही एक लाख मतांनी निवडून येण्याच्या वल्गना करत असले तरी माझं तुम्हाला या ठिकाणी सांगणं आहे की आपण सगळे मिळून एक लाख मतं मिळून दाखवा. यावेळेस ती परिस्थिती होणार नाही, कारण जनता तुमच्या बरोबर नाही, तुमच्या बरोबर आहे ते कुठले तरी लाभार्थी. उलट विजयी होणार आणि विजय हा तुम्ही यापेक्षा यापूर्वी मिळवलेल्या मतांच्या बरोबरीचा असेल किंवा त्याही पेक्षा जास्त मतांनी असेल असं मी या ठिकाणी सांगू इच्छितो. आज कष्टकरी कामगारापासून व्यापारी वर्गांपर्यंत, नोकरदारापासून या ठिकाणी उद्योगधंद्यावाल्यांपर्यंत सर्व एकोणीसशे पंच्याऐंशीच्या काळात सका पाटील म्हणजे मुंबई आणि मुंबई म्हणजे सका पाटील असं एक समीकरण होतं. त्यावेळेस जॉन फर्नांडिस सारखा कामगार नेता, गिरणी कामगार नेता यांनी त्यांच्या विरोधात फॉर्म भरला आणि त्यावेळेस त्यांचा प्रचार करायलाही कार्यकर्ते नव्हते. मुंबईमध्ये गाड्या घोड्या लागत नाही. त्यांनी ते शब्द होते, तुम्ही सका पाटलाला पाडू शकता. त्यामुळं त्या मतदारसंघात प्रत्येक मतदाराला असं झालं की आपलं मत किती किमतीचं आहे, महत्वाचं आहे. प्रत्येकाने सका पाटलाच्या विरोधात मतदान केलं आणि सका पाटील त्या निवडणुकीत पराभूत झाले. आज माझंही तुम्हाला सर्वांना एक आव्हान आहे, विनंती आहे, तुमचा एक भाऊ, एक मुलगा, एक सहकारी, एक तुमच्या घरातला व्यक्ती म्हणून तुम्हाला मी आवाहन करतो, तुम्ही सर्व स्वतःला माणिकराव, तुम्ही सगळे स्वतःला माणिकराव शिंदे समजा. आजपासून डोक्यामध्ये डोक्यात पक्का करा, मी माणिकराव शिंदे असं स्वतः आत्मविश्वासाने म्हणा, मी माणिकराव शिंदे, मी भुजबळांना पाडणार. हे वीस तारखेला ठरवा, वीस तारखेला कृती करा, तेवीस तारखेला निश्चित विजय हा आपलाच.